शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत सांग म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उग घाबरू नका काय होणार आहे पाऊस पडणार आहे वीस बावीस जून पर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितं की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा आणि सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान मोडे नाले वाचतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहुनी पडणार आहे मुसळधार कोटं कुठं रिमझिम कोट कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून आनंदाच्या लक्ष द्या विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी परंतु एक राज्यातील सर्व विभागाविवाईक घेतलं तर सर्वात सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव त्याच्यात बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात